स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण चीज कॉर्न उत्तप्पा पाहणार आहोत. इथे मी अर्धी वाटी एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे, चार पाच पाकळ्या मी कट करून लसणाच्या घेतलेल्या आहेत, तीन हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर, दोन चमच एवढी सफेद डाळ, चार चमच एवढे मी आलू भुजिया घेतलेली आहे. ही आपण बटाट्याची शेव पण म्हणू शकतो. हे असं पॅकेट भेटतं ते टाकूया. आता आपण हे मिक्सरमध्ये सगळं टाकूया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. इथं आपण सगळं याच्यामध्ये मिक्सरमध्ये टाकूया. आलू भुजिया टाकल्यामुळे आपल्या चव चटणीला मस्त चव येते. टाकत नसेल तर एकदा टाकून नक्की बघा. इथे चवीनुसार मीठ टाकूया. मिक्सरमध्ये चांगलं वाटून घेऊया. आता मिक्सरमध्ये चांगलं वाटून झालेलं आहे. आता आपण याला एक तडका देऊया. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चम्मच एवढी आपण उडदाची सफेद डाळ घ्यायची आहे. ही कच्ची डाळ आहे. हिला आपण लाल होईपर्यंत तळून घेऊया. आपली आता ही डाळ लाल झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमच एवढी मोहरी टाकूया. आपली मोहरी चांगली तडतडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये दहा बारा पानं हे कढीपत्त्याचे टाकूया. थोडंसं हिंग टाकूया. आपली ही फोडणी तयार झालेली आपण हे वाटलेल्या याच्यामध्ये चटणीच्या याच्यामध्ये टाकूया आणि त्याला झाकून ठेवूया. इथे मी चार चमचे एवढे कॉर्न घेतलेले आहेत, मक्याचे दाणे, अर्धा टमाटर घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर, एक कांदा. इथे मी बीट हे थोडं खिसून घेतलेलं आहे एक चम्मच, शिमला मिरची ही थोडी घेतलेली आहे अर्धी, आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. आता आपण एका भांड्यामध्ये टाकूया. इथे मी अर्धा चम्मच एवढा पावभाजी मसाला घेतलेला आहे. थोडंसं मीठ टाकूया आणि आपण सगळं मिक्स करून घेऊया. तर आपलं मिक्स झालेलं आहे. इथे मी आता डोशाचा तवा घेतलेला आहे, त्याला आपण चांगलं गरम करूया. आता आपण हे डोशाचं बॅटर त्याच्यावरती टाकूया. एक पळी दीड पळी मी टाकलेली आहे. चांगलं त्याला थोडं जाडच ठेवूया, त्याला पातळ डोशासारखं नाही, थोडं जाडच त्याला ठेवायचं आहे.
आता आपण जे तो मसाला बनवला होता तो त्याच्यावरती सगळीकडे पसरूया. असं एकदा तुमच्या मुलांना नक्की करून द्या. तुमच्या मुलाला वाटेल की पिझ्झाच खातो, तुमचे मुले मुले हे सगळे आवडीने खातील. एकदा नक्की करून बघा. आता आपण ही सगळी भाजी त्याच्यावरती पसरून घेऊया. ही भाजी आपण त्याच्यावरती सगळी दाबून घेऊया. ओलं मिश्रण असेपर्यंतच आपल्याला ही भाजी त्याच्यामध्ये सगळी चांगली दाबून घ्यायची आहे. आता दोन मिनिटं झालेले आहेत. आपला वरतून उत्तप्पा चांगला ह्या शिजलेला आहे. आता त्याच्यावर आपण बटर बटर लावूया आणि याला आपण पलटी करून घेऊया. बघा, हा मस्त आपला उत्तप्पा हा मस्त खालतून गोल्डन ब्राऊन झालेला आहे. दुसरी बाजू पण आपण चांगली शेकून घेऊया. एक मिनिट मिनिटानंतर आपण याला आता पलटी करून घेऊया. तर बघा, ह्या बाजूने पण मस्त आपला उत्तप्पा शेकलेला आहे. इथे मी आता चीज घेतलेला आहे, ते आता आपण त्याच्यावरती खिसून टाकूया. चीज घातल्यामुळे आपले मुलं हे आवडीने खातील. तुम्ही कमी जास्त चीज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. एक मिनिटाने बघा आपलं चीज हे मेल्ट झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. असेच आपण सगळे आता बनवून घेऊया. आता आपला दुसरा पण उत्तप्पा आपण असाच बनवून घेऊया. सगळीकडे हे मिश्रण आपण मस्त चांगलं पसरून घेऊया. आता आपण हे असे सगळे बनवून घ्या. तयार आहे आपला चीज कॉर्न उत्तप्पा.